नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट की आता तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण तीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट की आता तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण तीस तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला सध्याच्या कंडिशनला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे बघणं गरजेचं आहे. आणि याचा तीस तारखेपर्यंत देशातील सोयाबीनच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि कोणत्या त्या अनुकूल घडामोडी येतात की ज्यामुळे तीस तारखेपर्यंत आता सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी, या प्रश्नाचं आता घेऊया त्या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय भावाचा विचार केला तर तुम्हाला मी सांगत आलो की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात तुफानी तेजी आली. तब्बल सात ते आठ टक्क्याची तेजी येऊन बाजारभाव साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या उंबरठ्यावर. आणि एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा की जो सोयाबीनचा भाव आहे तो शंभर टक्के आपल्याला सुधारताना आणि वधारताना दिसणार आहे आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी जी सध्या आहे ती वाढताना दिसणार आहे. कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव पंधरा तारखेनंतर साडे दहा डॉलर प्रति बुशेल्स आणि तीस तारखेपर्यंत त्याच्याही जवळपास जाऊन अकरा डॉलर प्रति बुशेलपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला मिळणार. वीस तारखेला निवडणुका संपल्यानंतर व्यापारी आणि मोदी सरकार मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करणार. मॉइश्चर कमी होत चाले हा सुद्धा पॉझिटिव्ह पॉईंट आहे. आणि देशात व आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सोयाबीनचा भाव निच्चांकी स्तरावरती, याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये व देशांतर्गत बाजारामध्ये तेजीचे संकेत दिसत आहेत. यामुळे तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात जी तेजी येऊ घातली, या तेजीमध्ये सध्याची भाव पातळी चार हजार ते चार हजार पाचशेच्या जी दरम्यान आहे ना, यामध्ये कमीत कमी तीनशे सुधारणा होऊन बाजारभाव पातळी चार हजार तीनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान जर तीस तारखेपर्यंत पोहोचताना दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं मत. विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी माझा एवढाच सल्ला आहे की अचूक असणारी तेजी व उच्च भाव सर्वांना मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये हुशारपण याच्यात आहे की साडेचार हजाराच्या वर प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.